अभिनेता गोविंदा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकाच गाडीमधनं प्रवास करतानाची दृश्य आता समोर आलेली आहेत. काहीच दिवसांपूर्वी अभिनेता गोविंदा यांनी मुख्यमंत्र्यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतल्याची देखील बातमी समोर आलेली होती आणि आता अभिनेता गोविंदा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची देखील बातमी समोर आलेली होती. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अभिनेता गोविंदा यांना उत्तर पश्चिम मुंबई या मतदारसंघातनं शिवसेनेतर्फे उमेदवारी दिली जाईल अशी देखील एक चर्चा आहे. या अनुषंगानं आपण अपडेट्स जाणून घेऊया. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. उदय, अभिनेता गोविंदा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपूर्वी समोर आलेल्या होत्या आणि आता गोविंदा आणि मुख्यमंत्री एकाच गाडीतनं प्रवास करतानाचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. काय नेमकी याबद्दलची माहिती? उदय यांच्याशी आपला संपर्क तुटला आहे. आपण पुन्हा एकदा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करणार आहोत, पण आपण हा व्हिडिओ सध्या पाहतो आहोत. शिवसेनेमध्ये सध्या बॉलिवूड कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळते की काय असंच दिसतंय. अभिनेता गोविंदा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते आहे. आपले प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. उदय, काय नेमकी माहिती?
बॉलिवूड सुपरस्टार आणि सिने अभिनेते गोविंदा हे थोड्याच वेळात बाळासाहेब भवन येथे दाखल होत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कारमधून गोविंदा हे वर्षा निवासस्थानावरून निघालेले आहेत. पुढच्या काही क्षणातच बाळासाहेब भवन येथे ते दाखल होतील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गोविंदा हे शिवसेनेकडून उमेदवार असतील आणि त्या संदर्भातलं शिक्कामोर्तब जे आहे ते झालेलं आहे. त्यांची अधिकृत घोषणा जी आहे थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतील. त्याचबरोबर एकूणच महायुतीमधील शिवसेनेचे जे उमेदवार असतील त्यांची यादी देखील जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेमकं काय निर्णय जाहीर करतात याकडे खरं तर सर्वांचं लक्ष आहे. पुढच्या काही वेळातच सिने अभिनेता गोविंदा हे बाळासाहेब भवन येथे दाखल होतील आणि त्यांचा अधिकृतपणे शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश होईल आणि मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ते शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असतील असं सांगण्यात येत आहे.
हां, ठीक आहे उदय. आणि यासोबतच करीना कपूर आणि करिश्मा कपूर यांनी देखील मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याची माहिती समोर आलेली होती. त्या स्टार प्रचारक असणार असल्याचं देखील समोर आलेलं आहे. उदय, त्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
सिने अभिनेत्री करीना कपूर आणि करिश्मा कपूर यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची थोड्याच वेळात भेट घेतलेली आहे. शिवसेनेचे इतरही नेते यावेळेला उपस्थित होते आणि या भेटीमध्ये त्यांची शिवसेना पक्षामध्ये पक्षप्रवेश करण्यासंदर्भात देखील माहिती समोर आलेली आहे.
ठीक आहे उदय, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
मात्र सध्या
बुलेटिनमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news 18 lokmat.